नवरीचा मेकअप करून नेहाने पटापट तिचं मेकअपचं सामान गोळा केलं आणि घरी जाण्यासाठी बाहेर आली. पण हे काय, दारात तर नवऱ्याकडची मंडळी उभी होती, त्यामुळे दारात खूपच गर्दी होती. नेहाला त्यातून बाहेर जाण्यासाठी वाटच मिळत नव्हती. तिने बाहेर जाण्यासाठी खूप प्रयत्न केला पण रस्ता मिळालाच नाही. इकडे वरातीतील सगळी नाचत होती आणि नेहाच्या मनात अनेक प्रश्नांनी थैमान घातलं होतं. अरे देवा, माझ्या मुलीची खुशीची तब्येत खराब आहे आणि अशा वेळेस मी तिची आई असून पण इथे अडकले आहे. आज जर घरी जायला उशीर झाला तर सासूबाई मला घरात घुसून पण देणार नाहीत. त्यांनी तर आज मला ऑर्डर घेऊ नकोस म्हणून सांगितलं होतं, कारण खुशीची तब्येत ठीक नाही. त्या म्हणाल्या होत्या की आज तुझ्या मुलीची तब्येत ठीक नाही, तू आज जाऊ नकोस. पण बिचारी नेहा करणार तरी काय, कारण तिने दोन महिने अगोदरच नवरीला तयार करण्याचा ॲडव्हान्स घेतला होता. त्यामुळे तिथे जाणं तिची मजबुरी होती. ऐनवेळी ती नकार देऊ शकत नव्हती, कारण हा दिवस नवरीसाठी आणि तिच्या घरातल्या लोकांसाठी खूप मोठा दिवस असतो. माधव नवरा आहे पण सारखा चिडलेला असतो. तो तर फक्त एक संधी शोधत असतो की मी कुठली चूक करते आणि त्याला सापडते. थोड्या वेळानंतर गर्दी जरा कमी झाली तशी नेहा पटकन तिच्या स्कूटीजवळ आली. त्यावर तिचे सामान ठेवले आणि घरी निघाली. लग्नाचा सीझन असल्यामुळे रस्त्यावर पण खूप गर्दी होती. कशी तरी गल्लीबोळातून वाट काढत नेहा घरी पोहोचली. घाबरलेली नेहा घरात घुसतच होती, तेवढ्यात मोठ्या आवाजात सासूने तिचे स्वागत केले. ती म्हणाली, कुणाला विचारून घरात घुसत आहेस? निघून जा इथून आत्ताच्या आत्ता. सांगितलं होतं तुला, पण ऐकायचं नाही. फक्त स्वतःच्या मनाचं करायचं असतं ना तुला. आता भोग तुझ्या कर्माची फळं. मी नको म्हणाले असताना पण तू घरातून बाहेर गेलीस. आता तुला या घरात जागा नाही. सासूचा राग आणि त्यांचा झालेला लाल चेहरा बघून नेहा रडायला लागली. ती हात जोडून सासूला म्हणाली, चूक झाली सासूबाई, मला क्षमा करा. परत अशी चूक होणार नाही. परत घरी यायला उशीर होणार नाही. तिची सासू म्हणाली, परत अशी चूक करायला तू या घरात तरी असायला हवीस ना. निघून जा माझ्या घरातून, तुझं तोंड पण बघायचं नाही मला. रागात डोळे मोठे करून सासू तिला बोलत होती. तेवढ्यात लहान खुशीच्या रडण्याचा आवाज खोलीतून बाहेर आला. नेहा रडत असलेल्या तिच्या मुलीकडे जायला लागली. तशी सासू मध्ये येऊन आडवी उभी राहिली आणि म्हणाली, कुठे निघाली आहेस? तिच्याजवळ? तुला तिची एवढीच काळजी असती तर वेळेवर घरी आली असतीस. खबरदार, तिच्या आजूबाजूला जरी दिसलीस तर. नेहा म्हणाली, पण सासूबाई, खुशीची तब्येत बरी नाही, तिला माझी गरज आहे. नेहाचं बोलणं ऐकून सासू म्हणाली, आ हा हा हा, मोठी आली काळजी करणारी. तिला तुझी गरज आहे हे माहीत असून पण मेकअप करायला गेलीस, लग्नात मजा मस्ती करायला. निघ इथून. असं म्हणत सासूने नेहाचा हात पकडला आणि ओढत तिला दाराजवळ घेऊन आली. नेहा जरा मोठ्या आवाजात म्हणाली, सासूबाई, हे काय करत आहात तुम्ही?
तोपर्यंत माधव पण घरी परत आला होता. तिथले वातावरण बघून तो जोरात नेहावर ओरडला आणि म्हणाला, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईशी असं बोलायची? सून आहेस, सुनेसारखी राहा, सासू बनण्याचा प्रयत्न करू नकोस. आपल्या मुलाचा माधवचा आवाज ऐकून तर सासूबाईंना अजूनच चेव चढला होता. मग काय, डोळ्यात खोटं खोटं पाणी आणून सासूबाई परत सुरू झाल्या. बघितलेस का माधव, ही आहे आजकालच्या जमान्यातील आत्मनिर्भर सून. आत्ता घरी येत आहे. अरे हिच्या मुलीची तब्येत बरी नाही आणि मी म्हातारी तिला सांभाळत आहे आणि एवढं करून पण तुझ्या बायकोला माझी जरा पण दया येत नाही. नेहा म्हणाली, पण सासूबाई माझं जरा तरी ऐकून घ्या. नेहा एवढंच म्हणाली होती की माधव पुढे आला आणि जोरात धक्का देऊन नेहाला खाली पाडलं. बाहेरचा आवाज ऐकून खुशी बाहेर आली तर सासूबाई तिला उचलून परत घेऊन खोलीत आल्या. त्यानंतर माधव नेहाला खूप मारलं. ओढत फरफडत केस ओढत तिला दारातून बाहेर घेऊन गेला आणि म्हणाला, निघून जा आमच्या घरातून, तुझा या घरावर आणि इथल्या माणसांवर काहीही अधिकार नाही. आणि राहिली गोष्ट खुशीची, तर ती माझी मुलगी आहे, तुझं तिच्याशी काहीच देणं घेणं नाही. नेहाला त्या अवस्थेत बाहेर सोडून माधव घरात गेला आणि आतून दार बंद करून घेतलं. नेहा रडत होती, पण त्या दोघांना तिच्यावर दया आली नाही. तिला घरात पण घेतलं नाही. शेवटी थकून नेहा तिथेच खाली बसली. तिला काहीच कळत नव्हतं की काय करावं, कुठं जावं. आजूबाजूचे लोक पण तमाशा बघून थोड्या वेळात आपापल्या घरी निघून गेले. चार वर्षापूर्वी नेहाचं लग्न माधवसोबत झालं होतं. माधव आणि त्याच्याही खूप लालची स्वभावाचे होते. त्यांनी बघितलं की नेहा एकुलती एक आहे. नेहाच्या माहेरी तिची आई एकटीच असते आणि ती पण सारखी आजारी असते. प्रॉपर्टीच्या नावावर हे खूप मोठं घर आहे. हे सगळं बघून तर त्या लोकांनी स्वतः नेहाचे स्थळ मागितले होते. खूप गोड गोड बोलून त्यांनी नेहाच्या आईला त्यांच्या जाळ्यात अडकवलं. त्यामुळे नेहाचं लग्न माधवशी करायला तिची आई तयार झाली. ते दोघांना असंच वाटलं होतं की नेहाची आई जास्त दिवस जगू शकणार नाही, ती लवकरच मरून जाईल आणि त्यानंतर ही सगळी प्रॉपर्टी नेहाच्या नावावर होईल. मग काय, यांची सगळी बोटं तुपात असतील. नेहाची आई नेहाच्या लग्नानंतर दोन वर्षे जगली. तोपर्यंत खुशीचा जन्म झाला होता. तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चालू होतं. जशी तिची आई तिला सोडून देवाघरी गेली तसे नेहाचं जगच पलटलं, सगळंच बदलून गेलं. तिची सासू आणि नवरा त्यांच्या खऱ्या रूपात आले. त्या दोघांना माहीत होतं की आता आपण काही जरी केलं तरी नेहा हे घर सोडून कुठेही जाणार नाही. त्यामुळे रोज तिच्यावर अत्याचार करत होते, तिला त्रास देत होते. आत्तापर्यंत तर फक्त टोमणे मारत होते, पण मागच्या पाच सहा महिन्यांपासून माधव नेहाच्या मागे तिच्या आईची प्रॉपर्टी विकण्यासाठी लागला होता. पण नेहा त्यासाठी तयार होत नव्हती.
ती म्हणाली, ही माझ्या आईची शेवटची निशाणी आहे. ती तिची प्रॉपर्टी विकत नाही हे बघून माधवने तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तिला एक एक पैशांसाठी तरसवत असायचा. आता तर हे रोजचंच झालं होतं की माधव तिच्यावर हात उचलत असायचा. एवढं असून पण नेहा हे नातं तोडत नव्हती. बहुतेक तिला या समाजात एकटीला राहायची भीती वाटत होती. लोक काय विचार करतील मी जर हे नातं तोडलं तर? लोकांच्या बोलण्याचा विचार करत नेहा कुठलेच पाऊल उचलत नव्हती. त्यामुळे तर तिने तिच्या आणि तिच्या मुलीच्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी मागच्याच काही महिन्यात तिच्या आईच्या घरी पार्लर सुरू केलं होतं. पण हे पण तिच्या नवऱ्याला आणि सासूला आवडत नव्हतं. तिला त्रास द्यायची लेवल त्यांनी अजूनच वाढवली होती. हा सगळा विचार करतच सकाळ झाली. पण आजूबाजूचे कोणीच तिच्या मदतीला आले नाहीत आणि नाही तिची सासू किंवा नवऱ्याला समजावायला आले. रात्रभर बाहेर बसून बसून हे तर नेहाच्या चांगलंच लक्षात आलं होतं की जो स्वतःची मदत नाही करू शकत त्याच्या मदतीला दुसरं कोणीही पुढे येणार नाही. तिलाही चांगलंच कळालं होतं की लोकांच्या बोलण्याचा विचार करत बसले तर आयुष्य असंच संपून जाईल. पण लोकांना दुसऱ्यांचा विचार करायला वेळ तरी हवा आहे ना? जो तो आपापल्या व्यापात गुंतला आहे त्याला स्वतःचा विचार करायला वेळ नाही, तो दुसऱ्याचा काय विचार करणार? लोकांचा विचार करणं चुकीचं आहे. जर त्यांच्याकडे विचार करायला वेळ असता तर अशी रात्रभर घराच्या बाहेर बसले नसते. सकाळी दूधवाला आला आणि सासूबाई दार उघडून दूध घ्यायला बाहेर आल्या. बरोबर त्याच वेळी नेहा घरात घुसली. तिला बघून सासूबाई ओरडत तिच्या मागे आल्या. अगं, घरात कुठं घुसत आहेस? काल रात्री सगळं विसरलीस का? कसं ओरडत फरफडत माझ्या मुलाने तुला घराच्या बाहेर काढली होती? असं म्हणत सासूबाईंनी तिचा हात जोरात पकडला. पण यावेळी नेहाने तिचा हात सोडवण्याचा विनवण्या केल्या नाहीत. उलट एक जोरात धक्का देऊन सासूला जमिनीवर ढकलून दिलं. अचानक लागलेल्या धक्क्यामुळे सासू जोरात चवताळून उठली आणि म्हणाली, अगं मूर्खबाई, हे काय करत आहेस तू? स्वतःच्या सासूला धक्का देत आहेस? सासूच्या बोलण्याला उत्तर देत नेहा म्हणाली, हो, स्वतःच्या सासूला धक्का दिला आहे. गप्प बस म्हातारे, अजून एक शब्द जरी तोंडातून बाहेर काढलास तर याद राख, पहिलेच एक पाय स्मशानात जाऊन पोहोचला आहे. आता कारण नसताना बकवास केलीस तर तुला पूर्णपणे स्मशानात पोहोचून गप्प बसेन, समजलं का? आजपर्यंत गरीब स्वभाव असणारी, प्रेमाने सासूबाई सासूबाई म्हणणारी सून असे शब्द बोलायला लागल्यावर खरंच चारशे चाळीसचा वोल्टचा करंट लागल्याशिवाय राहणारच नाही. तिची सासू म्हणाली, अरे देवा सुनबाई, तुला वेड तर लागलं नाही ना? सासू स्वतःला वाचवत मागे सरकत ओरडत मुलाला म्हणाली, अरे माधव, लवकर खोलीतून बाहेर ये, नाहीतर तुझी बायको मला खरंच मारून टाकेल.
ओरडण्याचा आवाज ऐकून माधव खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, हा काय गोंधळ लावला आहेस? माधव नेहाचा हात पकडण्याचा प्रयत्न करत म्हणाला, तुला सासूवर हात उचलताना लाज वाटत नाही का? नेहाने जोरात धक्का देऊन नवऱ्याला पण जमिनीवर ढकलून दिले आणि जोरात म्हणाली, खड्ड्यात गेली सासू आणि खड्ड्यात गेला नवरा. तुम्हाला इज्जत दिलेली पचत नाही ना, मग आता भोगा. माझ्यावर केलेल्या प्रत्येक अत्याचाराचा, जखमांचा बदला घेतल्याशिवाय मी तुम्हाला असं सोडणार नाही. त्यानंतर तिला तोच बेल्ट तिथेच बाजूला पडलेला दिसला, ज्या बेल्टने माधव रोज तिला मारायचा. तिने तोच बेल्ट उचलला आणि त्याने दोन चार फटके नवऱ्याला ओढले. मार पडल्यावर माधव जोरात ओरडला. नेहा म्हणाली, आता कळाले का वेदना काय असतात? मला मारताना तुम्हाला खूप आनंद मिळत असतो ना? तेवढ्यात खुशी खोलीतून बाहेर आली, पण यावेळी नेहाने खुशीला उचलून घेतलं आणि तिच्यासोबत घेऊन गेली. नेहाने दाखवलेल्या हिमतीमुळे माधव शॉक झाला होता, त्यामुळे तो त्यावेळी काहीच करू शकला नाही. मग लगेच नेहाने घटस्फोट देण्यासाठी अर्ज केला. घटस्फोट घेताना मुलीच्या पालनपोषणासाठी चांगलीच भरभक्कम रक्कम तिने माधवकडून घेतली. आज ती तिच्या आईच्या घरात तिच्या मुलीसोबत आनंदात सुखात स्वतःच्या मर्जीने जगत आहे आणि स्वतःचे पार्लर चालवत स्वतःच्या पायावर न डगमगता समाजात ताट मानेने उभे आहे.